बुवा, गवळण म्हटल्यानंतर राधेचं प्रेम आणि कृष्णाची खोडकर वृत्ती हे समीकरण आलं. बुवांनी प्रेमाने गवळण दिलंय, मी जरा खोडकर गवळण देतोय, कारण इथे रसिकजन अडीचशे रुपये खर्च करून आलेला आहे, त्यांचा पैशान पैसा वसूल होणं आणि मनोरंजन करणं हे शाहिराचं काम आहे, म्हणून गवळण सादर करतोय. लक्ष असावं, म्हणायचंय काय. अगं राधे तुझ्या मालाची चव आज मी चाखणार आहे. या आडवाटेला तुझ्या दोन्ही हंड्या फोडून जाणार आहे. नको कमी समजू मला, हा नावाचा नंद किशोर आहे. नको विरोध करू ये पोरी, तुला आज नडून जाणार आहे. माझी गवळण सादर करतोय, लक्ष असावं. दे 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 हरीला दे, देव का गवळण? अरे दे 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 हरीला दे, अगं राधे वरची नको तुझी खालचीच दे. आता बसून घ्यायला टाईम नाय, उभ्या उभ्यानी दूध मला दे. अरे दे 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 हरीला दे, वरची नको तुझी खालचीच दे. माझा गवळीचा विषय आधी स्पष्टीकरण देतोय. गवळणी शास्त्र आधारे घेतलेली आहे, अर्थाचा अनर्थ काढून घेऊ नका. की मथुरेला बाजारी या गवळणी जात असताना श्रीहरी आपल्या सवंगड्यासह राधेच्या डोक्यावर असणाऱ्या दोन दह्या दुधाच्या घागरी मध्ये दही दूध पिण्यासाठी तो सोहळा, सहस्र गवळींचा मेळा, हाच विषय या गवळीतून सादर करतोय, लक्ष असावं. अरे दे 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 हरीला दे, वरची नको तुझी खालचीच दे. दे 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 हरीला दे, वरची नको तुझी खालचीच दे. बसून घ्यायला टाईम नाय, उभ्या उभ्यानी दूध मला दे. हे बसून घ्यायला टाईम नाय, उभ्या उभ्यानी दूध मला दे.
थोडा शांत होऊन बोला, कुठे चालला गवळण गेला. मेळा हेरून आयो गेला, हरी लावून बसलाय डोळा. हरी लावून बसलाय डोळा, गेले सवंगडी सार गोळा. घे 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 राधेची घे, दयाची नको दुधाची घे. घे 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 राधेची घे, दयाची नको दुधाची घे. नंद किशोर मुकुंद राजा, मला लुटायचा विचार माझा. तुझा मला हाय जबरी दादा, आज मारून जाईन माझा. आज मारून जाईन माझा, आई छंद माझा नित्याचा. घे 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 या पोरीची घे, काही काही पहिल्या धारेची घे. घे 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 या पोरीची घे, काही काही पहिल्या धारेची घे. बसून घ्यायला टाईम नाही, उभ्या उभ्याने दूध मला दे. बसून घ्यायला टाईम नाही, उभ्या उभ्याने दूध मला दे. ये. शाबास. अरे दे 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 हरीला दे, वरची नको तुझी खालचीच दे. बसून घ्यायला टाईम नाही, उभ्या उभ्यानी दूध मला दे.